नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, आज आहे दिनांक पंचवीस एप्रिल. पंचवीस एप्रिलला आपण पाहू शकता आपल्या प्लॉटमध्ये ऑलरेडी फळांची सेटिंग झालेली आहे. तर मित्रांनो, या सेटिंग मागचं मुख्य कारण म्हणजे पंचवीस तीस दिवसाखाली आपल्याकडे अवकाळी पाऊस झालेला होता थोड्याफार प्रमाणात. तर त्या अवकाळी पावसामुळे झाडांमधलं वॉटर स्टोरेज वगैरे व्यवस्थित असल्यामुळे आणि तो अवकाळी पाऊस झाल्यामुळे आपल्या झाडांवरती सेटिंग झालेली आहे. सेटिंग काय म्हणजे पूर्ण प्रमाणात झालेली नाही, दहा दहा फुलं वगैरे कुठं नाहीत. तर काही ठिकाणी दोन तीन फुलं, काही ठिकाणी चार, काही ठिकाणी पाच, तर काही ठिकाणी अगदी एक पण आहे आणि काही ठिकाणी नाही पण. तर सांगण्याचं तात्पर्य असं आहे की ऑलरेडी सीझन आता एका महिन्यात चालू झालेला आहे. तर आपला थोडा एक महिनाभर आधी चालू झालेला आहे, त्यात काही मोठी गोष्ट नाही. तर <clears throat> आजचा व्हिडिओ ह्या गोष्टीवरती असणार आहे की सीझन तर आपला ऑलरेडी एका महिन्यामध्ये चालू होणार आहे. तर सीझन जो चालू होणार आहे त्याच्यासाठी शेतकरी मित्रांनी आपले जे जुने एक्झिस्टिंग बागायतदार आहेत त्यांनी काय काळजी घ्यावी किंवा काय प्रकार कोणत्या प्रकारे खताचं नियोजन करावं, तर त्याच्याच अनुषंगाने आजचा व्हिडिओ असणार आहे. तर आपण हे पाहू शकता, हे झाडांच्या बुडामध्ये आपण ही एक चारी पाडून घेतलेली आहे, हे पाहू शकता आपण. तर मित्रांनो, ही ट्रॅक्टरच्या सहाय्याने आपण चारी पाडून घेतलेली आहे आणि या चारीमध्ये आपण शेणखत टाकलेलं आहे. तर आपण हे पाहू शकता, शेणखत जे आहे पूर्ण कुजलेलं आहे. तर मित्रांनो, <clears throat> आता आमचा पर्सनल एक्सपिरियन्स आत्तापर्यंतचा हा प्लॉट आपला दोन वर्षाचा आहे, जम्बो रेड व्हरायटीचा. ही रोपं पण आपल्या घरचीच होती. खाली एक आहे चार वर्षाचा प्लॉट आहे आपला, त्याच्यातूनच ही रोपं काढून घेतलेली होती. म्हणजे आपला टोटल ड्रॅगन फ्रूटमध्ये चार वर्षाचा एक्सपिरियन्स आहे. तो एक्सपिरियन्स वापरून वगैरे <clears throat> जेवढं आपल्याला समजलं त्याच्यातून तर एक गोष्ट आपल्याला समजली की आपण ऑर्गॅनिक आणि इनऑर्गॅनिक या दोन्ही गोष्टींचा जेवढा समतोल राखू तेवढं आपलं उत्पन्न चांगलं निघतं, फळांची गुणवत्ता सुधारते आणि आपलं टनेज पण जास्त निघतं. तर त्या अनुषंगाने आपण यावर्षी शेणखत जास्त प्रमाणात वापरायचा निर्णय घेतलेला आहे आणि इनऑर्गॅनिकवर पण लक्ष कमी द्यायचं नाही. म्हणजे इनऑर्गॅनिकचे पण आपण बेसल डोस पण भरणार आहोत, बुरशीनाशकाचे पण स्प्रे करणार आहोत आणि <clears throat> आपण हे पण वॉटर सोल्युबल्स पण इनऑर्गॅनिकमध्ये वापरणार आहोत. तर ऑर्गॅनिक आणि इनऑर्गॅनिक या दोन्ही गोष्टींचा समतोल राखून आपण यावर्षी जास्तीत जास्त उत्पन्न घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आता हे तर झालं. तर तुम्हाला मी सांगतो की आपण शेणखत किती भरून घेतलेलं आहे. तर ह्या दोन वर्षाच्या प्लॉटसाठी आपण दोन पाट्या तीन पाट्या या प्रमाणात शेणखत भरून घेतलं आहे. आता आमच्या साईडला शेणखत वगैरे घरची ज जनावरे वगैरे असल्यामुळे थोडंसं ची चीप भेटतं किंवा म्हणजे घरचंच आहे तर आपण जास्त वापरू शकतो. तर आपण या दोन वर्षाच्या प्लॉटसाठी जवळजवळ तीन तीन पाटी शेणखत वापरलेलं आहे. एक दीड पाटी इकडून आणि एक दीड पाटी पलीकडून, तिकडून पण चारे पाडलेले आहे. आणि आपण हे शेणखत टाकणार, ह्याच्यावरती आता बेसल डोस भरणार. बेसल डोसमध्ये आपण पोटॅश घेऊ शकतो, नंतर आणखी आपलं निंबोळी पेंड वापरू शकतो, अठराशे चाळीस वापरू शकतो, आणखी थिमिट वापरू शकतो.
आपण मुळीची वाढीसाठी आपण ह्युमिक ॲसिड वापरू शकतो. तर हे सगळं दाणेदारमध्ये वापरून आपण वॉटर सोल्युबलचं शेड्यूल पण एक आपलं चालू करू शकतो. तर हे झालं. याच्यावर आपण बेसल डोस भरणार आणि त्याच्यानंतर ही माती आपण <clears throat> ट्रॅक्टरच्या सहाय्याने याच्यावरती माती चढवून घेणार की जेणेकरून आपले जे शेणखत आहे, आपलं प्रॉपर जे शेणखत आहे ते मुळ्यांच्या शेजारी राहील आणि वरून ज्यावेळेस पण आपला पावसाळा वगैरे चालू होईल त्यावेळेस ते शेणखत मातीमध्ये राहूनच आपल्या मुळ्यांच्या शेजारी राहून मुळ्यांची ग्रोथ चांगली होईल, जेणेकरून <clears throat> झाडांमध्ये ताकद येईल आणि आपलं उत्पन्न वाढण्यास मदत होईल. तर हा झालं मित्रांनो, <clears throat> हे झालं एकदम बेसिक की म्हणजे ड्रॅगन फ्रूटची <clears throat> आपला सीझन चालू होण्याच्या आधी आपण काय तयारी करू शकतो. तर आपण सुरुवातीला शेणखत टाकून घ्यायचं आहे, त्याच्यानंतर आपण बेसल डोस भरून घ्यायचा आहे आणि आपलं वॉटर सोल्युबलचं स्टोरेज चालू ठेवायचं आहे. तर हे झालं. आणि त्याच्यानंतर मित्रांनो ज्यावेळेस पण आपली सेटिंग वगैरे चालू होईल त्यावेळेस आपण वॉटर सोल्युबलचं स्टो <clears throat> वॉटर सोल्युबलचं जे आपलं काही खतांचं नियोजन आहे ते चालू करायचं आहे. आणि त्याच्यासोबतच आपण बुरशीनाशकं मित्रांनो यावर्षी पण माझ्या हिशोबानुसार तर आपल्याला फंगसचा ब ड्रॅगन फ्रूटमध्ये त्रास वाढलेला आहे, सगळ्यालाच माहिती आहे. तर त्या अनुषंगाने आपल्याला बुरशीनाशकांचा वगैरे पण स्प्रे घ्यावा लागणार आहे, बुरशीनाशकांचा घ्यावा लागणार आहे, त्यासोबतच कीटकनाशकं वगैरे पण घ्यावं लागणार आहे. तर मित्रांनो असं नाही आहे ड्रॅगन फ्रूटमध्ये की आपण काहीच जरी नाही केलं तरी येतं. तर सध्या जे जुने शेतकरी होते त्यांची एक अशी कल्पना होती की ड्रॅगन फ्रूटला कोणत्या स्प्रेची गरज नाही, आपण काही जरी नाही केलं तरी येतं. तर मित्रांनो असा काही विषय नाही आहे. हे पण झाड आहे, याला पण खतांची गरज आहे, स्टोरेजची गरज आहे, याच्या पण फळांच्या साईजसाठी आपल्याला शेणखत टाकायची गरज आहे, बेसल डोस भरायची गरज आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फळांची गुणवत्ता सुधारण्यासाठी आपल्याला बुरशीनाशकाचा स्प्रे घेणं मस्ट आहे, कीटकनाशकाचा स्प्रे घेणं मस्ट आहे की जेणेकरून आता सध्या जे उत्पन्न म्हणजे बाजारामध्ये फळांची जी आवक वाढत आहे त्या आवकेमध्ये आपले जे फळांचं उत्पन्न आहे ते एकदम चांगल्या क्वालिटीचं असावं आणि आपले फळं बाकीच्यांपेक्षा कशी दोन रुपयांनी जास्त महाग विकतील या अनुषंगानं आपल्याला बाकीच्या गोष्टींचं वापर करणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो आपण आणखी बाकीच्या पुढच्या व्हिडिओमध्ये अपडेट करतच राहू की काय कोणते स्प्रे घ्यायचे आहेत फंगससाठी वगैरे किंवा कीटकनाशकाचा कोणता स्प्रे घ्यायचा आहे. तर मित्रांनो त्याच्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करू शकता. आपला रोपा ज्या शेतकरी नवीन आहे त्याच्यामध्ये आणि ज्यांना रोपांची गरज आहे तर त्यांना मी आपली रोपं पण दाखवतो. आपल्या नर्सरीमध्ये रोपं पण टाकलेली आहेत. आता कटिंगचा तर सीझन संपलेला आहे. मी आपल्याला रोपं पण दाखवून घेतो. आपण रोपांची पण माझ्याकडे बुकिंग करू शकता. रोपांची बुकिंग केल्यानंतर आपल्याकडून गायडन्स पण ए टू झेड मोफत राहील आणि आपला प्लॉट जोपर्यंत अशा लेवलचा येत नाही तोपर्यंत मित्रांनो मी तुम्हाला शब्द देतो की आपलं प्रॉपर गायडन्स राहील. मी तुम्हाला रोपं दाखवतो. तर मित्रांनो आपण आपला रोपांचा प्लॉट पाहू शकता.
ही जी आपली रोपे आहेत टोटल जम्बो रेड व्हरायटीची रोपे आहेत आणि जवळजवळ आपली पंचवीस हजार रोपांची कॅपॅसिटी आहे. कॅपॅसिटी आहे म्हणण्यापेक्षा पंचवीस हजार रोपं आपण तयार करून ठेवलेले आहेत. ही रोपांची गुणवत्ता पाहू शकता आपण. रोपांची जवळजवळ एक ईत आणि खाली एक, म्हणजे जवळजवळ दोन ईत, दोन ईत म्हणण्यापेक्षा जवळजवळ दीड फुटापर्यंत रोपांची हाईट आहे. आपण पाहू शकता रोपांची गुणवत्ता वगैरे. याचा जो आपण मदर प्लांट आहे, मदर प्लांट पण आपण खूप चांगला घेतलेला आहे. हा पाहू शकता. ज्या प्रकारचा मित्रांनो मदर प्लांट असतो त्याप्रमाणेच आपल्या रोपांची ग्रोथ होत असते. आता आपण पाहू शकता ही रोपं पण एकदम हिरवीगार दिसत आहेत. आणि जर ह्या जर रोपांची आपण लागवड केली तर आपला प्लॉट पण त्याच प्रकारे एकदम चांगल्या दर्जाचा आणि चांगल्या गुणवत्तेचा येणार आहे. आपण पाहू शकता रोपे एकदम अगदी समान <clears throat> उंचीचे आहेत. तर मित्रांनो जर आपल्याला जूनमध्ये लागवड करायची असेल तर आपण रोपांच्या बुकिंग करू शकता. आपला इथं पण प्लॉट आहे, ही नवीन रोपं टाकलेली आहेत आणि तिकडे पलीकडे पण रोपं टाकलेली आहेत. तर मित्रांनो जवळजवळ पंचवीस हजार रोपांपर्यंत आपल्याकडं रोपं अवेलेबल आहेत. आपण आपल्याला जर जूनमध्ये लागवड करायची असेल तर आपण लवकरात लवकर मला कॉन्टॅक्ट करू शकता. माझा मोबाईल नंबर आहे बहात्तर अठरा पंच्याऐंशी साठ सेहेचाळीस. जर आपल्याला आपल्या प्लॉटला व्हिजिट करायची असेल तर आपण इथे येऊन आपलं प्रॉपर नियोजन वगैरे पाहू शकता. तर माझा ॲड्रेस आहे गाव ज्योतिबाचीवाडी, तालुका भूम, जिल्हा धाराशिव. आपण इथे येऊन प्लॉट पण पाहू शकता, रोपं पण पाहू शकता आणि इथे येऊन पण वाटल्यास बुकिंग करू शकता. आणि जर मित्रांनो काय अडचण येत असेल खताच्या नियोजनाबद्दल वगैरे तर तुम्ही मला डायरेक्ट कॉल करू शकता, रोपांच्या बुकिंगसाठी पण कॉल करू शकता. Thank you मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.